बस झाला आता बाळानो, मी आता जरा मोठा होतो. बस झाला आता बाळानो, मी आता जरा मोठा होतो. सगळं कसं बाळा मी सांगतो, तुम्हाला समजावं म्हणून मी धडपडतो. तुलाच खेळवायला मी लहान होतो, मजा येऊन तुम्ही हसावं म्हणून तर मी कोलांटी उडी पण मारतो. पण बाळा आता बस झालं, मी आता जरा मोठा होतो. तुला वाटतोय तसं नसतो रे मी, तुला वाटतोय तसं नसतो रे मी, मी पण बाहेर असतो मोठा साहेब. साहेबाचं बाळा तुला आता काय दुःख सांगू, म्हणून तर बाळा घरात तुझ्यापेक्षा लहान होतो. पण बाळा आता बस झालं, मी आता जरा मोठा होतो. एक एक वार उलटा पडतोय समजते की मला, एक एक वार उलटा पडतोय समजते की मला. जरासं नाराज होऊ नको का रे मी कोणावर, नाही रे हात उचलतायत मोठ्यावर. म्हणूनच बाळा तूच हात आईखाली सापडतोस. पण बाळा आता बस झालं, मी जरा मोठा होतो. कृष्णाचं आता तसं काही राहिलं नाही, कृष्णाचं आता तसं काही राहिलं नाही. तो दुर्योधनाच्या घरात पाणी भरतोय, हे सारं नको कळायला, म्हणूनच मी जरासा तुझ्यापुढे लहान होतोय. पण बाळा आता बस झालं, मी जरा मोठा होतो. तू आता मोठा झालास, तू आता जरा मोठा झालास म्हणून तुला कळू लागले. बाबा आता जरा बारक्यासारखे वागू नका, कधीतरी मोठे व्हा म्हणू लागलास. म्हणून बाळा आता बस झालं, मी आता जरा मोठा होतो.